हरिओम, नमस्कार. मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज इथे तुम्हाला बॅक साईडला खूप सुंदर अशी डिझाईन दाखवणार आहे. साडीतला थोडा कपडा आपल्याला इथे लागणार आहे आणि लेस. तर ही बॅक साईड आहे, त्याचं मी कटिंग केलेलं आहे. तर आपल्याला पहिल्यांदा टाकायचं आहे गळा उंची आणि गळा रुंदी. गळा रुंदी आपण घेतलेली आहे 2.25 आणि गळा उंची ही काय प्रत्येकाच्या आवडीनुसार वेगवेगळी असते. तर इथे आलेले आहे माझी 11. तर इथे डीप गळा आपल्याला करायचा आहे, त्यासाठी आपल्याला घ्यायचा आहे 1.5 इंच आणि इकडे पण 1.5 इंच घ्यायचं आहे. पहिल्यांदा आपल्याला हा आकार अशा पद्धतीने देऊन घ्यायचा आहे. जसा इथे मी देत आहे त्याच पद्धतीने तुम्ही पण आकार द्यायचा आहे. आकार दिल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. जसा आकार मी इथे दिलेला आहे त्याच पद्धतीने आपल्याला मेन जो पीस आहे आपला तो आधीकरती आपल्याला काय करायचा आहे, हातरून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती हा जो आकार आपण कट केलेला आहे तो ठेवायचा आहे. अशा पद्धतीने आपला आकार कटिंग झाला पाहिजे. इथे बघू शकता मी जसं इथे सांगत आहे त्याच पद्धतीने. त्यानंतर आपल्याला पिना इथे लावून घ्यायचा आहे. तुमचं कापड खूप हालत असेल तर तुम्ही पिनांचा वापर करायचा आहे. जास्तीत जास्त पिनांचा वापर केल्यामुळे काय होतं, कपडा अजिबात हालत नाही आणि एकदम व्यवस्थित राहतो. तर प्रत्येकाच्या सवयीनुसार असतं. मला नेहमी सवय आहे टीचिंगची, त्याच्यामुळे इथे काही प्रॉब्लेम येत नाही. पण नवीन जे शिकत आहेत त्यांच्यासाठी पिनांचा वापर खूप गरजेचा आहे. तर तुम्ही नक्कीच पिना वापरा. इथे आपल्याला काय करायचं आहे, पाव पाव इंचाने जसा आकार आपला आहे त्या पद्धतीने आपल्याला शिलाईकाम करायचे आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, ज्या ठिकाणी असं पॉईंट आहे तिथं आपल्याला मिशन फिरवून घेऊन व्यवस्थित पाव पाव इंचानी सगळीकडे शिलाई घालून घ्यायची आहे. आणि त्यानंतर मधला भाग जो आपला आहे तो कट करून घ्यायचा आहे. कट केल्यानंतर अशा पद्धतीने कट द्यायचा आहे. कट खूप महत्त्वाचा आहे. कट आपल्याला शिलाईच्या आतच पडले पाहिजेत आणि व्यवस्थित पडल्यामुळं काय होतं, कट इथे बघू शकता मी कशा पद्धतीने कट देत आहे. तर तुम्ही पण त्या कोण्यातून बरोबर व्यवस्थित कट द्या, म्हणजे जेणेकरून काय होतं, पॉईंट निघण्यास खूप मदत होते. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे व्यवस्थित कट पडलेला नाही माझा, तर मी परत एकदा कट दिलेला आहे बघा, चुन्नी पडत्या म्हणून. तर तशाच पद्धतीने तुम्ही पण द्यायचं आहे. व्यवस्थित हाताने आपल्याला आकार हा करून घ्यायचा आहे एकदम पलटून. इथे बघू शकता त्याच पद्धतीने. नंतर आपल्याला इथं काय करायचं आहे, व्यवस्थित दाब द्यायचा आहे. जसा इथे मी दाब देत आहे त्याच पद्धतीने तुम्ही पूर्ण राऊंडअपला दाब द्यायचा आहे गळ्याच्या आकाराला. तर माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा हा गळा तुम्हाला कसा वाटला. अगदी सोपा आणि सिंपल गळा आहे हा, जास्त वेळ पण नाही लागत ह्या गळ्याला, अगदी थोड्याच वेळात हा गळा तयार होतो आणि दिसताना पाठीमागून खूप सुंदर आणि छान दिसतो. तर इथे बघू शकता मी जसा आकाराला शिलाई दिलेली आहे त्याच पद्धतीने तुम्ही आकाराला आपल्याला शिलाई द्यायची आहे.
शिलाई दिल्यानंतर आपल्याला पूर्ण पाठीचा भाग तयार करून मी इथे घेत आहे, जॉईंट वगैरे करून पाठीची पट्टी लावून अशा पद्धतीने. त्यानंतर इथे मी काय केलेले आहे, लेस घेतलेले आहे आणि हा बघू शकता चौकोन 2 इंचाचा घ्यायचा आहे आपल्याला हा चौकोन. तर हा मी साडीच्या कपड्यापासून घेतलेला आहे आणि त्याची क्रॉस अशी घडी घालून इथे आधी घर आपल्याला काय करायचं आहे, शिलाई काम करायचं आहे. शिलाई काम झाल्यानंतर इथे बघू शकता मी अशा पद्धतीने आतमध्ये कोणे थोडे थोडे फोल्ड केलेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही पण करून घ्या. इथे आता बघू शकता आणि हा कोणे तयार करून घेतल्यानंतर बघू शकता अशा पद्धतीने ही डिझाईन दिसते. तर मी इथे 5 कोणे बनवून घेतलेले आहेत. हे आपले तुम्हाला जे जर जास्त आवडत असेल तर तुम्ही जवळजवळ लावू शकता, तर मी थोडेच लावलेले आहेत. थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल कशा पद्धतीने मी लावलेले आहेत. तर हे स्टेप बाय स्टेप पॉईंटवरती असं लावून घ्यायचं आहे आपल्याला. इथे जसं मी लावून घेत आहे त्याच पद्धतीने तुम्ही लावून घ्या स्टेप बाय स्टेपमध्ये. आणि आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित शिलाई काम करून घ्यायचं आहे. मध्ये आपला गॅप हवा आहे, जास्त लावणार असाल तर चिटकून चिटकून तुम्ही लावू शकता, ते पण खूप सुंदर दिसतात कोणी लावल्याने. तर माझ्याकडं जेवढी साडीचा कपडा अवेलेबल होता तर मी तेवढेच 5 बनवलेले आहेत. तुमच्याकडे जास्त असेल तर तुम्ही जास्त पण कोणी लावल्यानंतर खूप सुंदर दिसणार. त्यानंतर पहिल्यांदा हा जो राऊंडअप आहे आपल्याला काय करायचा आहे, लेस लावून इथे काय करायचं आहे, व्यवस्थित कपडा मी कटिंग करून घेतलेला आहे, तुमच्या लक्षात आला असेल. एक्स्ट्रा जो होता मगाचा ते मी कोणे लावलेले आहे त्याच्यातला राहिलेला. त्यानंतर इथे आपल्याला काय करायचं आहे, लेसचा वापर करायचा आहे. लेस आपल्याला इथं त्याच्यावरती लावल्यामुळं काय होतं, उसवत वगैरे म्हणजे धागे वगैरे निघत नाहीत किंवा व्यवस्थित ते दिसता वेळेस. ह्या कोण्यातून त्या कोण्यापर्यंत अशा पद्धतीने आधी लेस लावून घ्यायची आहे आपल्याला. आणि ती लेस लावल्यानंतर काय करायचं आहे, डबल शिलाई पण काम करायचं आपल्याला. डबल शिलाई केल्यामुळे हे लॉक होतात कोणे, अगदी व्यवस्थित होतात. इथे मण्यांचा पण तुम्ही वापर त्या करू शकता. तर कस्टमरांना नको होते, मी लावणार होते पण त्यांना नको होते ते. तर जसं कस्टमरची इच्छा असते तशीच आपल्याला डिझाईन करावी लागते. तर इथे बघू शकता मी काय करणार आहे, इथून अशा पद्धतीने आकार लेसचा देणार आहे. लेसचा आकार अशा पद्धतीने जसा वर आपला आकार आहे त्याच पद्धतीने कमर कुठल्या साईडला ही जी लेस आपण राऊंडअप खालची लावलेली आहे ती लॉक झाली पाहिजे, त्याच्यामध्ये राहिली नाही पाहिजे, दिसली नाही पाहिजे वरती ह्या कोण्यामध्ये. इथे बघू शकता मी डबल शिलाई घातलेली आहे. परत एकदा इथे मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने इथं दुसरी साईड पण आपण अटॅच करू शकतो. एकदम व्यवस्थित आणि छान दिसते आपल्याला ही लेस लावल्यानंतर. कलरची तुम्ही लावू शकता, गोल्डनमध्ये पण लावू शकता, उठून दिसतात ह्या लेसी लावल्यानंतर.
आणि गळाही मागून छान आणि सुंदर दिसतो. तर आपली इथं लेस लावून झालेली आहे, बघू शकता कशा पद्धतीने हा आपला फायनल गळा असा तयार झाल्यानंतर मी काय केलेलं आहे, इथे नॉड्स लावलेले आहे. नॉड्स कधीही 2.5 इंचावर तुम्ही लावून घ्या. इथे मी दाखवलेलं नाही, पण तुम्हाला नवीन असाल तर टेपचा वापर करून तिथे मार्जिन करून मगच लावा. तर आपली फायनल हा ब्लाऊजचा गळा कशा पद्धतीने झाला आहे तुम्ही बघू शकता. खूप सुंदर आणि छानमध्ये दिसत आहे हा गळा.